Maharashtra च्या राजकारणात हा नवीन प्रयोग आहे, तर Maharashtra च्या राजकीय रंगमंचावर जर हा नवा प्रयोग असेल तर त्याला प्रेक्षकरूपी मतदार कसा प्रतिसाद देतील? नाटक हिट ठरेल?
हे नाटक नाहीये. तुम्ही जर म्हणत असाल हे नाटक आहे तर नाटक नाही आहे, हे लक्षात घ्या. हा प्रीतिसंगम आहे. नाटक असेल तर ते प्रीतिसंगम नाटक आहे आणि Maharashtra ची जनता या प्रीतिसंगमामध्ये सहभागी होईल. नाटक कुठलं आहे? काल नगरपालिका निवडणुकांचे निकाल लागले ते नाटक आहे. ज्या पद्धतीनं जशी चांगल्या नाटकाची तिकीटं ही तिकीट खिडकीवर संपतात आणि काही नाटकाची तिकीटं मालक स्वतःच विकत घेऊन रिकाम्या थिएटरपुढे नाटकं करतात. म्हणजे आमचा शो हाऊसफुल, कालचा शो हाऊसफुल अजिबात नव्हता. प्रचंड पैसे खर्च करून तिकिटे विकत घेतली गेली, विकत दिली गेली आणि कालचा निकाल हा Maharashtra च्या जनतेला पूर्णपणे माहिती आहे की कशात कोट्यावधी रुपये नगरपालिका नगरपंचायतीसाठी कोणी खर्च केले होते आतापर्यंत, आम्ही तरी पाहिलं नाही. हेलिकॉप्टर चार्टर फ्लाईट घेऊन कोण प्रचाराला गेलं नगरपालिकांच्या, आम्ही तरी कधी हे पाहिलं नाही. या निवडणुका कार्यकर्त्यांच्या असतात, पण या निवडणुकीमध्ये जुंपली कोणामध्ये, तर सत्ताधारी पक्षाच्या तीन गटातच जुंपली. भाजप विरुद्ध शिंदे गट, शिंदे गट विरुद्ध Ajit Pawar गट, या तिघांनी प्रचंड पैशाची उधळपट्टी केली. कोकण असेल, मराठवाडा असेल, उत्तर Maharashtra असेल, कोट्यावधी रुपये आले कुठून, कसे आले, वाटले गेले, पकडले गेले. काय केलं निवडणूक आयोगानं? हर्षवर्धन सपकाळ प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष म्हणतात ते शंभर टक्के खरं आहे की निवडणूक आयोगानं सत्ताधारी पक्षाला जिंकण्यास मदत केली, या चुकीचं काही नाही ना. तरीही आम्ही आमचे आमचे कार्यकर्ते लढले, आमचे नेते गेले नाहीत, कारण आम्ही वर्षानुवर्ष ही निवडणूक कार्यकर्त्यांवर सोडलेली आहे. आणि नगरपालिका निवडणुका जिंकल्या म्हणून जर मिंदे म्हणत असतील असली कोण नकली कोण, चिन्ह बाजूला ठेवा चोरलेलं आमचं आमचं चोरलेलं चिन्ह अमित शहानी जे तुम्हाला दिलंय दरोडा टाकून, ते बाजूला ठेवा आणि निवडणुकीला.